नंतर या ज्यांचे विचार आता आपण ऐकले ते आपले आमदार, संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष बापू, बाकीचे सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गेले 5-7 दिवस राज्यातल्या काही भागामध्ये एक वेगळं चित्र दिसत होतं. राज्य सरकारला सुद्धा काही गावं, काही तालुके हे दुष्काळी म्हणून जाहीर करण्याची वेळ आली आणि साधारणतः त्याच्यामध्ये ज्याचा उल्लेख होता त्यामध्ये पुणे जिल्ह्याचा पुरंदर तालुका हा अग्रभागी होता. आणि तेव्हाच मी ठरवलं एखादा दिवस काढायचा, काही गावाला जाऊन यायचं आणि उद्या येणाऱ्या संकटातून लोकांची सुटका करण्याच्यासाठी तातडीनं काय उपाययोजना करायची आणि दुसऱ्या बाजूनं कायमचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी दीर्घ स्वरूपाचे काय कार्यक्रम, काय योजना हातामध्ये घेता येईल याची माहिती लोकांच्याकडून घ्यायची आणि त्याच हेतूनं खरं म्हणजे तर मी आज या ठिकाणी आलो. गेल्या 2-3 दिवसात वातावरण थोडं बदललं आहे, पण समाधानकारक नाही आहे. उद्या खात्रीची पिकं येतील अशी स्थिती नाही आहे. साधा प्रश्न सुटला आहे अशी स्थिती या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून तुमच्याकडनं माहिती घेणं, आमदार साहेबांच्याकडनं माहिती घेणं आणि राज्य सरकारशी मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी एक संयुक्त बैठक घेऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्याची खबरदारी घ्यावी, हा आजच्या भेटीचा माझा उद्देश होता. खरं म्हणजे या भेटीच्या वेळेला तुमच्या खासदार सुप्रियाताई याही यायच्या होत्या, पण मीच त्यांना सांगितलं दुसऱ्या कामाच्यासाठी जा. आज इंग्लंडला त्यांचा मुलगा पदवीधर झाला, म्हणून पदवीधर समारंभ हा कॉलेजमध्ये असतो आणि तो मुलांच्या दृष्टीनं आयुष्यातला एक अतिशय महत्त्वाचा लक्षात राहणारा कार्यक्रम असतो. आणि म्हणून मी सुचवलं की त्या कार्यक्रमात तू आई म्हणून हजर राहिली तर त्यांना आनंद होईल आणि नाही राहिली तर जन्मभर आठवण होईल. आणि त्यामुळे ते काल रात्री इंग्लंडला गेल्यात, 2-3 दिवसात परत येते. निवडणूक झाली, तुम्ही काय करायचं ते काम उत्तम केलं, काही कमतरता पडून दिली नाही. पावसाची कमतरता आहे पण मताची काही कमतरता पडली नाही. आणि चांगल्या मताने तुम्ही तुमचा प्रतिनिधी निवडून दिला. आता जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी एकत्र बसावं लागेल. माझ्या दृष्टीने दोन गोष्टीचा विचार करावा लागेल. एक पाणी, मग काही सूचना इथं आल्या. पुरंदर उपसा योजनेची राहिलेली कामं ही पुरी करावीत. त्याच्यामध्ये नावे कोळी रोड ते गुरुवाडी कार्यवंत तलाव, सोनाळे फाटीची धनगरवाडा पाईपलाईन करणं, नाझरे धरण ते खोमणेमळा कोतळमळा मार्गे लकडेमळा ही पाईपलाईन करणं, अशी कामं सरपंचांनी काही सुचवली, भाषणामध्ये सुद्धा या ठिकाणी आली. आणि त्याशिवाय कोळविहिरे गावाच्या अंतर्गत असलेले पाझर तलाव, ओढे, नाले हे भरून काढण्याच्यासाठी CSR किंवा आणखीन कुठनं तरी मदत यावी, अशा एक 2-3 मुद्द्यांची सूचना तुम्ही या ठिकाणी भाषणात केली आणि लेखीसुद्धा दिली आहे. आता हे हातात घेतल्याच्या नंतर मी स्वतः, तुमचे आमदार संभाजीराव झेंडे आणि इतर काही सहकारी या प्रश्नाची सोडवणूक कशी करता येईल यासाठी एकत्र बसू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी घेऊन त्याचे कायमस्वरूपाचे प्रश्न कसे सोडवता येतील याबद्दलचा आग्रह त्यांच्याकडे धरू आणि याची काही ना काहीतरी सुटका करण्याची काळजी आम्ही घेऊ, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मला काळजी एकच आहे की आता ही कामं करायला आग्रह करायचा, सरकारच्या मागे लागायचं, हे आम्ही करून घेऊ, पण जमीन तुमची राहील ना? काय कुणी उत्तर देत नाही. मी असं ऐकलं नेते लोकांनी इथं बरेच व्यवहार केले, केलेच का तुमच्याकडे केले? शिक्के निघू, जमीन तुमची आहे का? घेतली? किती किती घेतली असेल? 500 एकर. हां हां, 500 एकर म्हणजे 1000 झाली इथेच. आणखी कोणी ती घेतली नाही? बाकी काही नाही. आपण पाण्याची योजना करणं, आम्हा लोकांची इच्छा आहे की नावली आणि तुमच्या गावाला पाणी मिळावं, इथल्या स्थानिक लोकांना पाणी मिळावं. बाहेरचे लोक जमीन त्या ठिकाणी घेत असतील तर विचार करावा लागेल की पाणी कोणासाठी देत. ती जरा मी खोलात जातो, तुम्ही सांगता ती माहिती कितपत सत्यावर आधारित आहे याची चौकशी करतो आणि नंतरच त्याच्यामध्ये लक्ष घालतो, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण या ठिकाणी MIDC काढली जेजुरीच्या जवळ. मला आठवतं आहे की त्यावेळेला असं करावं अशा प्रकारची मागणी जेजुरीचे त्यावेळचे नगराध्यक्षांनी काही लोकांनी केली होती, दिलीभाई. आणि त्यावेळेला लोकांनी सहकार्य केलं, आपण जमीन घेऊ शकलो, MIDC काढली, छोटे मोठे कारखाने आले, हाताला काम मिळालं. पण आता तेवढं भागणार नाही, त्याचा विस्तार केला पाहिजे. काही लोकांचा विरोध आहे, काही लोकांचा पाठिंबा आहे. ज्यांचा विरोध आहे त्यांची समजूत काढू, त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ आणि MIDC या ठिकाणी वाढवून अधिक हातांना काम मिळत असेल तर त्या संबंधीचा आग्रह हा आपल्याला करावा लागेल. पुणे जिल्हा एकेकाळी शिक्षणाचं माहेरघर होतं.
नंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, त्यांच्या काळामध्ये त्यांनी पुण्याच्या जवळ MIDC आणली, पिंपरी चिंचवडला. टेल्कोसारखा कारखाना त्यांच्या पुढाकारानं आला, बजाज यांचा ॲटोसारखा कारखाना त्या ठिकाणी आला, गजवाल यांचा कारखाना त्या ठिकाणी आला आणि पुणे ही औद्योगिक नगरी झाली. तुम्हा लोकांच्या आशीर्वादानं माझ्याकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद आल्याच्या नंतर मी निर्णय घेतला की पुण्याला कारखाना आता द्यायचाच नाही. आता कारखाने द्यायचे असतील तर बाहेर द्यायचे. पहिली निवड आम्ही भिगवणची केली. भिगवण केल्याच्या नंतर बारामतीची केली, इंदापूरची केली आणि नगर रस्त्यावर रांजणगावची केली आणि नाशिक रस्त्यावर चाकणची केली आणि या रस्त्यावर शिरवळची केली. या सगळ्यामुळं जवळपास काही लाख लोकांना काम मिळतं. पुण्याच्या जवळ ITच्या क्षेत्रामध्ये हिंजवडी ही तिथं कारखानदारी आपण ITची आणली. मी मागेही सांगितलं होतं, ती कारखानदारी मोठ्या गमतीनं आली. आमचे एक सहकारी आहेत नानासाहेब नवले, खासदार होते, त्यांनी साखर कारखाना काढला. मला भूमिपूजनाला बोलवलं. हिंजवडीला त्यांचा कारखाना होता. मी भूमिपूजन केलं आणि भाषणात सांगितलं इथं कारखाना होणार नाही. ते म्हणजे बरं आहे, पाहुण्याला भूमिपूजनाला बोलवलं तो नाही म्हणतो. मी त्यांना सांगितलं तुम्हाला 25 पल्लावली दुसरी जागा देतो, मला इथं IT काढायची आहे. आज 11,000 कोटीची निर्यात तिथनं होते आणि अडीच लाख मुलांना काम त्या ठिकाणी मिळाले. याचा अर्थ असा आहे की शेती एक शेती नुसतं करून चालणार नाही. आमच्या घरातला एक तरी मुलगा शेतीच्या बाहेर उद्योगात, नोकरीत कुठेतरी काढला पाहिजे आणि ते करायचं असेल तर MIDCला पर्याय नाही. आणि म्हणून आता ज्या आमदारांनी सुचवलं त्यांना बरोबर घेऊन आम्ही राज्य सरकारशी, उद्योग खात्याशी चर्चा करू आणि लोकांची जिथं सहमती आहे त्या ठिकाणी त्यांच्या सहमतीने MIDCची वाढ करू. जिथं लोकांचा विरोध आहे तिथं उगीचच आम्ही हत्तीफारा करून देणार नाही. या पद्धतीचं धोरण हे त्या ठिकाणी स्वीकारलं जाईल. याशिवाय अधिक बोलायचं काही कारण नाही. निवडणूक होऊन गेली, देशामध्ये सरकार आलं.
ते सरकार एका व्यक्तीचं, दोन व्यक्तीचं हे जे गेले 10 वर्ष बघितलं त्यातनं सुटका झाली. आता यावेळीचं सरकार दुसऱ्याची मदत घेऊन उभं राहिलं. आंध्राचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या मदतीशिवाय सरकार होत नाही अशी अवस्था होती आणि त्यामुळे आता त्यांच्या मदतीनं सरकार झालं आणि त्यांच्या मदतीनं सरकार झालं याचा अर्थ मी म्हणेल तसं सरकार हे दिवस आता राहतील असं दिसत नाही. आणि म्हणून मोदींची गॅरंटी आता संपली. ही गॅरंटी तुम्ही ऐकत होता, त्याच्यात बदल झाला आणि ही संपवायची ताकद तुमच्यात आहे. या देशामध्ये आम्हा लोकांच्यापेक्षा सुद्धा शहाणपणाचे निकाल तुम्ही घेता. सामान्य माणूस शहाणा आहे आणि त्या सामान्य माणसाच्या शहाणपणाच्या जोरावर निर्णय घेतले होतात आणि मोठ्या मोठ्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवली जाते. ही कालच्या निवडणुकीत तुम्ही लोकांनी दाखवलं. माझी खात्री आहे की कालच्या निवडणुकीत जे तुम्ही दाखवलं ते आणखी 3 महिन्यांनी दाखवा आणि 3 महिन्यांनी दाखवल्याच्या नंतर मी राज्य तुमच्या हातात देतो. महाराष्ट्राचं राज्य हे आपल्या लोकांच्या हातात येईल, मला व्हायचं नाही, पण आपल्या लोकांच्या हातात येईल आणि त्या राज्य सत्तेचा उपयोग तुमचे अडचणीचे प्रश्न सोडवण्यासाठी केले जाईल. ही स्थिती आपल्याला निर्माण करायची आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ आम्हा लोकांना मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणखीन काही गावांना जायचं आहे, त्यामुळे अधिक न बोलता आपल्या सर्वांची रजा घेतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी कोळविहिरे गावचे माजी सरपंच, विद्यमान सदस्य आणि पुरंदर.